ole ale हा मूवी जो आहे 5 जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. हा जो चित्रपट आहे याची 10 दिवसाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर हा मूवी जो आहे याला प्रेक्षकांकडून असतील किंवा क्रिटिक्सकडून असतील चांगले रिव्ह्यूज जे आहेत ते भेटलेले आहेत. 5पैकी 3, 3.5, 4 स्टारपर्यंत या चित्रपटाला रिव्ह्यूज जे आहेत ते भेटलेले आहेत. बजेट जर सांगायला गेलं तर 5 कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे. त्यासोबतच nana patekar असतील, सिद्धार्थ चांदेकर असतील, त्यासोबत सायली संजीव असतील आणि त्यासोबत बरेच काही कलाकार या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपण बघू शकतो. त्यासोबत मकरंद अनासपुरे देखील यांचा कॅमिओ देखील म्हणू शकतो आपण, थोडाफार एक्सटेंडेड कॅमिओ रोल देखील या चित्रपटामध्ये आहे. आता बजेट तर झाले 5 कोटी. स्क्रीन काउंट जर सांगायला गेलं तर 200पेक्षाही जास्त स्क्रीन्स या चित्रपटाला भेटलेल्या आहेत. एक आठवडा या चित्रपटाने थिएटर्समध्ये पूर्ण केला होता आणि दुसरा आठवडा देखील हा चित्रपट जो आहे थिएटर्समध्ये चालूच आहे. प्रेक्षकांचा चांगला सपोर्ट या चित्रपटाला पहिल्या आठवड्यामध्येही भेटलेला आहे आणि आता दुसऱ्या आठवड्यामध्येही भेटत आहे आणि नक्कीच हा चित्रपट आणखी तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्येही चालेल. आता पाहायला जर गेलं तर या चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई 30 लाख रुपये झाली होती. आता 10 दिवसापर्यंतची कमाई जर पाहायला गेलं तर 10 दिवसामध्ये या चित्रपटाने 4 कोटी 77 लाख रुपये एक्झॅक्ट आकडा जे आहे ते कमवलेला आहे. असं मी काय सांगत नाही की हाच आकडा असेल म्हणून, कारण की मराठीमध्ये काय असं स्पेशल ट्रेड ॲनालिसिस नसतो, त्यामुळे एक जवळपास 4 कोटी 77 लाख रुपये या चित्रपटाने जवळपास 10 दिवसामध्ये कमवलेले आहेत. 10व्या दिवसाची कमाई 75 लाखांच्या घरात गेली होती. आता बजेट 5 कोटी आहे आणि 10 दिवसामध्ये 4 कोटी 77 लाख रुपये कमवलेले आहेत. त्यामुळे हा चित्रपट नक्की त्याचे बजेट रिकवर करणार आहे. फक्त आता फायनल हे बघणं आहे की या चित्रपटाची लाईफ टाईम कमाई किती कोटींच्या घरात जाते, परंतु हा चित्रपट हिट तरी नक्कीच ठरू शकतो असे चान्सेस दिसत आहेत. आता बघूयात हा चित्रपटाची फायनल कमाई किती येते व किती नाही. सध्या तरी हा चित्रपट जो आहे ॲव्हरेज ठरत आहे असं मी म्हणेल. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे ole ale बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.